विम्याचे पंचावन्न लाख मिळवण्यासाठी मुलानेच आपल्या आईची गळा दाबून हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आणि दरम्यान व्हिडिओत पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेशच्या फतेहपूर जिल्ह्यात मुलाने आईची हत्या केल्यानंतर मृतदेह यमुना नदीच्या किनारी फेकून दिला. पोलिसांनी सांगितले की वडिलांनी केलेल्या आरोपानुसार विम्याचे पंचावन्न लाख रुपये मिळवण्यासाठी मुलाने आईची हत्या केली आहे. हिमांशू आईची हत्या केल्यानंतर वडिलांची हत्या करण्यासाठी पोहोचला होता, पण वडिलांच्या हत्येसाठी पोहोचला असता त्याचे हात थरथरले. वडील झोपेत असल्याने त्याच्याकडे त्यांना ठार करण्याची पूर्ण संधी होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हिमांशूला सट्ट्याचं व्यसन होतं. तो ऑनलाईन सट्टा खेळायचा. त्याने काही अनेक लोकांकडून कर्ज घेतलं होतं. तसंच त्याने घरातून काही दागिने चोरले होते. या सर्व गोष्टीमुळे तो तणावात होता. त्यातूनच त्यानं आईची हत्या केली. त्याला मृतदेह नदीत फेकायचं होतं, पण तिथे सुरक्षा कर्मचाऱ्याने हटकल्याने त्यांना एका ढिगाऱ्यामागे मृतदेह फेकावा लागला. यानंतर आरोपी मुलगा घरातून फरार झाला आहे. या हत्येत आणखी दोन लोक सहभागी झाले होते असं सांगितलं जात आहे.